तर आता आम्ही आलो आहो संध्या मामीकडे. कल्याणी.
हाय.
तर मंडळी, जसं की तुम्हाला माहिती आहे, आत्ताच माझ्या मामे बाबाचं लग्न झालं आहे. तर तो आणि त्याची बायको त्यांच्या घरी परत येत आहे. तर त्यांच्या वेलकमसाठी आता आम्ही आमची तयारी चालू आहे.
आहे.
कल्याणी आणि मी आहो सध्या आता घरी. हळूहळू बाकीचे पाहुणे पण येणार. कल्याणी आता संध्याकाळी तिच्या वहिनीच्या वेलकमसाठी खूप नाचणार आहे.
बिलकुल.
चला अंदर जाऊ आता आपण. विस्की, चल अंदर हो, अंदर अंदर वा अंदर.
जाड्यावाले छान आहे.
दादाच्या लग्नाची पत्रिका.
टाकून तर काही वेगळं दिसत नाही, पूर्णच लावायचं.
डुग्गू.
हम्म नाही ते ते त्यांचंच कर.
हा माझा भाऊ रोशन निखाडे.
सुशिक्षित बाबा का टीचर आहे मराठीची.
आता मी आपण गडचिरोली साईड होतो ना, त्याच्यामुळे ते ग्रामरचा प्रॉब्लेम.
तर मराठी मराठीच आहे.
ठीक आहे ना, जाऊ दे. ज्याला तुम्ही कधीच ब्लॉगमध्ये नसेल बघितलं असा माझा भाऊ रोशन निखाडे, रोशन कुमार निखाडे. कुठे गेला? आज बघून घ्या तुम्ही त्याला. अरे खूप आमच्या घरचा कामाचा व्यक्ती आहे तो. ही कल्याणी. चल ग खाली.
मला तर तुम्ही बघतच नाही ब्लॉग मध्ये. वाले घर में कितने काम करने पड़ते हैं.
काय कामाचे माणसं आहे.
जय हा वरचा ड्रेस आहे माझा.
काऊन लेट झालं तुम्ही?
आम्हाला
इथूनच असं जाणार, असं तेढं जाणार, हळूहळू तेढं होणार.
इकडलं नाही इकडं खिच समोर. हा, आणि हे इकडला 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 थोडा खिच तुझ्याकडे समोर समोर मा समोर. हा, समोर कर.
भूक लागली.
कधी येते का आमचे मंचुरियन?
होऊन जाते का त्याला?
बस बस, जमलं जमलं. एक नंबर. हे पुन्हा ते पिवळी वाली टाका, हे एक डार्क.
हो, तेच चांगलं दिसते. हे पिवळं टाक. हे अजून असेल ना लट. आहे ना पिवळी.
तू नाही का थाय नेऊन ठेव ग.
हे धागा हे भरून टाक, हे राहू दे.
हे ठेव खाली, हे बाहेर
हे घे बाई.
हिला कामं करायला खूप आवडते म्हणून ही कामच करत असते. काय कामवाली काम करत नसल्यामुळे कुत्रा भुंकून राहिला आहे. कामवालीला बरोबर काम कर म्हणत आहे.
खूप सुंदर दिसत आहे आमची वहिनी. ही आहे माझी छोटी मैत्रीण. तुझं नाव काय? सगळेजण वेट करत आहे, नवरी नवरदेव कधी येणार. के या दोन दिवसातच विसरली का ग तुम्हाला?
के या इकडे पहा ना. तुझी पोंचो पोंचो घालून देऊ का तुझा?
एक या
के या टोपी आणली नवीन वाली, पोंचो आणला.
दोन दिवसातच विसरली तुम्हाला?
लावू?
हे बघ, फोटो काढते तुझा मावशी.
द्या बरं, द्या द्या वहिनी, द्या वहिनी, द्या ना, पाणी द्या ना.
तुझं पाणी नाही आणलं काही हो?
सहपरिवार सगळे आलेले आहे. आमचे फॅमिलीमधले सगळे मेंबर पंजाबला जाऊन आलेले आहे. जे जे जाऊन आले मी आता त्यांना विचारणार की त्यांना कसं वाटलं पंजाबला जाऊन. पहिले वहिनी, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं, तिकडे खूप थंडी होती. Thank you. चालेल.
आता माझी मम्मी. मम्मी, कसं वाटलं तुला?
एकदम मस्त.
काय काय केलं तू तिथं?
काय नाही, ट्रेन मध्ये गेली.
आणि नाही, हे आम्ही सगळे मेंबर न जाणार वाले आहोत, पण मेंबर आहे न जाणार वाले. तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही नाही गेलं तर?
आम्हाला छान वाटून राहिलेलं आहे. आम्ही पुष्कळ दिवसानंतर इथे आलेलो आहोत एन्जॉय करायसाठी.
अच्छा, हे पण दुसरे काय म्हणते, म- मोठी आणि मामी गेले होते पंजाबला. तुम्हाला कसं वाटलं पंजाब?
छान.
छान, अतिसुंदर.
काय काय केलं तुम्ही तिथं?
आम्ही काही नाही, फ्लावर खरेदी केली आहे.
किती रुपयाचं?
अ, ते झालं सातशे पाचशे आणि काही नाही, परत आम्ही असं फिरून आलो.
अच्छा. अच्छा.
हम्म, खूप एन्जॉय केला. एन्जॉय केला. अ, आलू पराठे खाल्ले.
बापरे,
छान होते म्हणा पराठे.
हम्म, आलूचे पराठे.
कसे होते पराठे?
छान होते.
हा, कसे होते? कसे कसे होते?
फार उत्तम.
टेस्टी होते?
टेस्टी.
अच्छा.
हो, फेकून दे बाहेर.
तुम्ही काय नाश्ता केला चंद्रपूरला?
चंद्रपूरला आम्ही काय केलं?
आम्ही डोसा
अंडा भुर्जी.
अच्छा, डोसा पण तर खाल्ला आपण?
थंडी.
इडली डोसा.
इडली डोसा सगळं सगळं.
तुम्ही पंजाबवरून थंडी घेऊन आले.
हा.
हा आमचा परिवार आहे. आमच्या दादाचं स्वागत करायसाठी एवढे सगळे जमले.
आम्ही एन्जॉय वेडिंग मध्येच होतो युट्यूबवर.
आम्ही लाईव्ह वेडिंग एन्जॉय केलेलं आहे.
अच्छा, त्या लिंक होती ना तुमच्याकडे?
आम्हाला काहीच मिस नाही झालं. दहा तास आम्ही तिथेच होतो. आम्ही अवेलेबल नव्हतो.
अरे बापरे.
आणि परत आमच्या दादांनी छान गाणं म्हटलं, ऑर्केस्ट्रा होत्या.
अच्छा.
राजू दादांनी.
घरी गाणं म्हणायला
हे हे राजू दादा.
छान दिसते. इकडं कोणी येणार पोरं धावते.
हे कैवल्य, हाय कर बरं. नवरदेव आणि नवरीन यांचे आगमन झालेले आहे. सोबत सोनूताई आणि रकी दादाचं पण welcome होणार आहे आता.
एलिना.
गोलू, चेअर घेऊन येते एक चेअरवर.
पक्ष्यांचा थवा, इंद्रजीतचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
काहीच नाही होत. अरे, खाली त्यांना फोटो मध्ये दाखव.
दहा हजार बरोबर.
पाच हजार एक दे ना.
नाही.
मागं जा, मागं जा एक.
थांबा रे, तुम्ही लवकर मानले.
एक सांगा ना शोधून द्या.
सोने की सायकल, चल मेरे सोनू डबल सीट.
सोने की सायकल.
सोन्याची सायकल चाल ग सोनू डबल सीट.
थांबा, थांबा, शांत शांत.
सोने की सायकल.
चांदी की सीट.
Double seat.
चांदी की सीट.
चल मेरी सोनू.
चल मेरी सोनू.
चाय में चाय मेरी सोनू.
Double seat.
Double seat.
भूगोलाच्या पुस्तकावर इतिहासचा कवर, रकिताची बायको रकिताची लवर. झालं झालं. नाही, झालं झालं.
पुन्हा एक आहे, पुन्हा एक आहे.
एक इंग्लिश वाला होते.
इंग्लिश वाला, इंग्लिश वाला हा.
Football is the world's biggest game. Rakita is my mister's name.
जीजू जीजू.
Okay okay, Rakita will say.
You, you said the easiest one.
You say, I'll tell you. चेहरा उजळवायला
चेहरा उज्ज्वला.
नको नको मला कसली क्रीम.
नको मला कसली क्रीम.
सोनाली एवढी सुंदर पत्नी.
सोनाली एवढी सुंदर पत्नी.
भेटली पूर्ण झाले माझे ड्रीम. भेटली पूर्ण झाले माझे ड्रीम.
भेटली
अरे. वा. बघा भाऊजी, आता स्वागत झालेलं आहे आणि आता ते रिंग शोधण्याचा कार्यक्रम चालू होत आहे.
आपण सगळं पाच मिनिटं लागतात.
दादा, ताई.
तीन चार जण गेले आणि धडधड उचलून दोन दोन बॅग आहेत.
पहिले सगळ्यांनी अंदर यावे. रिंग शोधण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. चला चला चला, सगळ्यांनी आतमध्ये प्रस्थान करावे. <laughs> या.
फोटोवाले होते तेव्हाच काढायला पाहिजे होते, है ना? पटकन एका याच्यात करून आणा, परत उचलली ना तेव्हा पाच.
हे तर अशी सब समाई तुम्हाला कुठे आवाज आणावा लागतं, म्हणून तर आवाज आला मला. काम रुक जा, पहले बताएंगे तब. टाकली का नाही तुम्ही? घंटा टाकली.
काही बोलते अरे मोबाईल.
चांगलं चांगल्याने बोला.
अरे रुको, इसने पहले ये कर दिया.
वन टू थ्री स्टार्ट करायचं, थांबा.
थांब, हळू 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 वो बाहेर.
माझेच हात ओले होते.
हे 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 कपडा हे.
One two three start.
अ, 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 दूसरी डाली नहीं इसने, दूसरी डाली नहीं, बता रहा ना, अभी तक चेक हो गया पूरा ये. इनको क्या इनको क्या करने का मतलब बता दो.
हा, रुमाल काढ त्याच्या खांद्यावर बघल्यासारखं.
आधा मैं खा ले.
रुमाल काढ.
बसून बसून इथे समोरासमोर बैठ के.
बाय.